Sahyadri Maza News सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जसे जसे निवडणुका जवळ येत आहेत तशा तशा प्रचाराचा जो धुराडा असतो तो सुद्धा वाढत आहे. जो नवीनच समजा होते, अनेक पक्षाचे नावं चर्चेत होते, पण येत्या 2 दिवसात मतदारसंघाचं कुठंतरी वारं असं फिरल्यासारखं वाटत आहे. प्रहारचे उमेदवार आहेत अरुण भाऊ आपल्यासोबत. दादा, आता श्रीगणेशा केलेला आहे, अनेक अनेक असे उमेदवार होते ते चर्चेत होते. आता सर्वप्रथम मतदारसंघामध्ये वारं सुद्धा पलटलेलं आहे आणि नाव तुमचं चर्चेत येत आहे. कशा पद्धतीनं तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचत आहात?
हमारा ब्रँड ही बच्चू भाऊ आहे. बच्चू भाऊला सारे लोक ओळखतात, त्यामुळे बच्चू भाऊ सगळीकडे पोहोचलेला आहे, त्यामुळे आम्ही बच्चू भाऊ सोबत पोहोचलेलो आहे.
एकंदरीत मतदारांचा जो मतदारसंघ आहे आपला, मतदारसंघामध्ये ज्या समस्या आहेत त्या कोणत्या समस्याला तुम्ही प्रामुख्याने हात घालणार आहात?
मतदारसंघात एवढ्या समस्या आहे, एवढा बॅकलॉग आहे इथे. आताच आमची ताई बोलली की रस्ते एवढे फुटलेले आहेत की शेतकऱ्याचा माल हा मंडीपर्यंत जाऊ शकत नाही. शेतकऱ्याचे खतं गितं जे बी बियाणे ते शेतकरी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. रस्त्याने तुम्ही चालायला लागला ते शरीराचा अस्थिपर्यंत ढिला हो जात आहे, बिमार होऊन जातात, ॲक्सिडेंट व्हायला लागलेले आहेत. तेव्हा अशा परिस्थितीत सर्वात पहिले मी इंजिनियर आहे, PWDला इंजिनियर होतो, रस्ते बांधायचेच काम केलेलं आहे मी. त्यामुळे माझा 27 वर्षाचा अनुभव आहे रस्ते कसे बांधायचे. कारण मी जर आमदार झालो तर सर्वात पहिले इथला जो बॅकलॉग आहे रस्त्याचा, ते फुटलेले रस्ते मला सर्व दुरुस्त करायचे आहे. शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याचा माल हा मंडीपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याला शेतकऱ्याला चांगला भाव भेटला पाहिजे आणि शेतकऱ्या हा सधन झाला पाहिजे. 180 शेतकऱ्यांनी या आपल्या जिल्ह्यामध्ये 6 महिने आत्महत्या केल्या आहे. ते आत्महत्या कशा थांबतील यासाठी बच्चूभाऊच्या माध्यमातून आम्ही आमच्या विधानसभेत आवाज उठवू आणि शेतकऱ्यांना कसं सधन करता येईल, त्यांना भाव कसा मिळेल, त्याच्या मुलाला आपले जे काय ते शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योग हे आम्ही त्यांना इथं प्रत्येक पंचायत समितीमध्ये स्किल ट्रेनिंग देऊ. समजा आता पाणी आहे, तुमच्याकडे पाणी अवेलेबल आहे. आता पाण्याचे लोक बिसलेरी विकतात हे तुम्हाला माहीत आहे, लेकिन पानी में थोड़ा दूसरा केमिकल डाल दिया तो उसका डिस्टिल वाटर हो जाता है. वही अगर दूसरा कुछ दूसरा एक केमिकल है वो डाल दिया तो बैटरी में चलने वाला पानी बन जाता है. और उसमें अगर कुछ डाल दिया दूसरा केमिकल तो कूलेंट रहता है ना गाड़ी में का, वो तैयार हो जाता है. तो पानी तो तुम्हारे पास अवेलेबल है, सिर्फ आपको जो घटक हम देंगे, मशीनरी देंगे, और मशीनरी के हिसाब से चला के पानी के 4 प्रोडक्ट तुम बेच सकते हो. ऐसे बहुत सारे शेतीवर आधारित धंदे आहेत. आता शेतकऱ्याची गोबर है, गोबर 35 रुपये किलो से बेचे जाता है. क्यों बेचे जाता है? कि त्या गोबर का ये लोग क्या करते हैं, बुरका बना के उसका दिवनाले बनवतात, उदबत्त्या बनवतात, इधर उधर साऱ्या गोष्टीसाठी त्याचा उपयोग केला जातो. असे बरेचसे उद्योग आहे बचत गटाच्या माध्यमातून पोरींना शिकवायचं आणि जे पोरं आहेत त्यांना त्याच्यासाठी ट्रेनिंग देण्यात येईल, त्याची मशिनरी उपलब्ध करण्यात येईल, त्याच्यासाठी अनुदान पण देण्यात येईल, पैसा पण देण्यात येईल नोकरी करायची, धंदा करायसाठी, आणि तो उरलेला जो माल ते तयार करते त्यासाठी बाजारपेठ पण देण्यात येईल.
आज जो तिथला तुमचा कारखाना आहे बंद पडलेला अंबानगरीचा ऊसाचा, वो बेच दिया किसने तो भी, अभी उसको अपने को चालू ही नहीं करना है. अपने को यहाँ पे क्या करना है, दूसरी ई क्लास की 100 एकड़ जमीन लेना है गवर्नमेंट के माध्यम से, और उसके ऊपर कांदा तुम फिर से कांदा जितना बेचे जाता है उतना बेचो मार्केट में, लेकिन जो नहीं बेचे जाता है उसको सुखाओ, उसकी भुकटी बनाओ. लहसुन जितना बेचता है बेचो, उस बचा हुआ सुकटी बनाओ बेचो, भुकटी. हल्दी उसकी भुकटी बना बेचो, चटनी वो मिर्ची का बनाओ बेचो. ऐसे बहुत प्रकार. केली है, केली का जब तक है तो उसके वेपर बनाओ, केली बेचती है बेचो, नहीं तो उसके वेपर बना के बेचो. और वो भी नहीं जमता है तो केली सुखाओ, केली का भुकटी बना के बेचो. हे तुम्हारे गोडेपान असतं ना, गोडेपान, त्याची जर शेती केली तर गोडेपानाची भुकटी जर तुम्ही करून विकली तर ती गावात जाते. मेथी सुकवून त्याची भुकटी बनवली तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मसाला म्हणून त्याला विकला जातो. वो सांबार रहता है ना, सांबार को अगर भुकटी बना के बेचा तो मसाले के रूप में बहुत इंटरनेशनल मार्केट में उसको ये है. लेकिन इन लोगों को पता नहीं. जब मैं आमदार बनूंगा तो हर पंचायत समिति में इसके लिए मैं स्किल का ट्रेनिंग रखूंगा, लेडीज़ हो या जेंट्स हो, उनको ये मैं सिखाऊंगा. और जिसका जिसमें इंटरेस्ट है वो इंटरेस्ट के हिसाब से उसको मशीनरी उपलब्ध कर दूंगा, गवर्नमेंट से उनको अनुदान भी दिलाऊंगा और उसको धंधा सिखा के भाई उसके घर के घर में तू अपना धंधा कर और अपना जो भी माल है बाजू के मार्केट में लेके जाके बेच, ताकि शेतकरी का जो बच्चा है वो घर के घर में उद्योग बने. आज अगर वो पढ़ा लिखा है तो गांव में अगर बम्बई में जाता है, नागपुर में जाता है, पुणे में जाता है और किधर जाता है तो 15,000 20,000 उसको पगार मिलती है. उसके रहने का खर्चा, खाने का खर्चा, आने का खर्चा उसको परवड़ता नहीं, घर में कुछ भेज नहीं सकता. लेकिन वही अगर अपने बाप के घर में रह के अपना खेती पर आधारित प्रक्रिया उद्योग के लिए वो प्रोडक्शन किया और वो प्रोडक्ट बेच के अगर 20,000 रुपये घर के घर में कमाता है तो बाप के साथ में बच्चा रहेगा घर के रोटी के ऊपर, कुटुंब सुखी रहेगा, शेतकरी भी खुशी रहेगा, उसका बच्चा भी काम धंधे से लग जाएगा. ऐसे उद्योग अपने को इस दर्यापुर अंजनगांव में करने का है. अपने को दर्यापुर अंजनगांव का मिनी गुजरात करना है और हमारे महाराष्ट्र में इस दर्यापुर को एक अलग पहचान मुझे देना है. इसलिए मेरी विनती है, आने वाले 4 तारीख को, 20 तारीख को 4 नंबर का मेरा बटन है बैट का, उसे दबाइए और मुझे आमदार बनाइए और इस दर्यापुर अंजनगांव का विकास करने की मुझे संधि दीजिए.
अरुण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अनेक निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण ह्या स्थानिक निवडणुकामध्ये जो दोन प्रश्न राहतात ज्वलंत, एक दर्यापूरची सुतगिरणी, दुसरी म्हणजे आपली शकुंतला रेल्वे. त्या बाबतीत काय उपाययोजना तुम्ही आखलेली आहे?
आता शकुंतला रेल्वे बनोसा अंजनगाव दोन्ही स्टेशन इथे आहेत, कम्युनिकेशन त्यामुळे बंद आहे आपलं, ती सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. पण आमदार म्हणून मी ज्यावेळी इथून जाईल तर आपला खासदार पण आहे ना इथे, आपण निवडून दिलेला आहे, त्यामुळे खासदारच्या माध्यमातून ते सेंट्रल आहे, तिथून आम्ही ती रेल्वे मंत्र्यांशी बच्चूभाऊ आम्ही सर्व मिळून ती रेल्वे कशी चालू करण्यात येईल पहिले त्याच्यासाठी उपाययोजना करू आणि ती सुरू झाल्यानंतर ती ब्रॉडगेज कसा करताय त्याच्यासाठी उपाययोजना करू. आता राहिला सूतगिरणीचा प्रश्न. सूतगिरणी 100 आपले बंद आहे, 100 एकर जमीन आहे तिची, त्याच्यावर एवढे झाडं वाढलेले आहेत. मी जर आमदार झालो तर पहिले त्याच्यावर बुलडोजर फिरणार आहे, कारण ते कारखाना खिळखिळा झाला, मशिनरी खराब झालेली आहे, ते काही उपयोगाची नाही. त्याच्यावर आता पूर्ण तिला जमीनदोस्त करायचं, जमीन क्लीन करायची आणि त्याच्यावर 2 नवीन सूतगिरण्या, तिथं नवीन सूतगिरण्या आणायच्या आणि लोकांना उपलब्ध करून द्यायचा रोजगार. बच्चूभाऊने आता मागच्या महिन्यात अचलपुरामध्ये एक स्वतःची नवीन सूतगिरणी आणलेली आहे शासनाच्या माध्यमातून. जर बच्चूभाऊ तिथे आणू शकतो तर बच्चूभाऊ मी निवडून आल्यानंतर इथे पण 2 सूतगिरण्या मला देतील आणि मी बच्चूभाऊकडून ते इथे आणल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. त्यामुळे बच्चूभाऊच्या मागे राहा, बॅटला निवडून आणा और बच्चूभाऊ के हात ताकद बढ़ाओ.